Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी जादुई पद्धतीने लसूण कसं सोलायचं ना हे सांगणार आहे मी तुम्हाला. नेहमी तर लसूण सोलायला सर्वांनाच खूप जास्त कंटाळा येतो आणि जर काही कार्यक्रम असेल तर खूप जास्त प्रमाणात लसूण सोलावा लागतो आणि त्यावेळेस तर खूप जास्त नखंसुद्धा दुखले जातात. तर अगदी जादुई पद्धत आहे, तुम्ही घरातला रोजचा लसूणसुद्धा अशा पद्धतीने सोलू शकता किंवा मग खूप जास्त प्रमाणात लसूण असेल ना तरीसुद्धा सोलू शकता. अगदी रवीची कमाल तुम्हाला दाखवणार आहे आणि हा व्हिडिओ पाहून ना तुम्हालासुद्धा नक्कीच आश्चर्य वाटणार आहे, कारण की या व्हिडिओमध्ये ना अगदी छान छान टिप्ससुद्धा सांगितले आहेत. त्या टिप्स पाहून तुम्हाला तर नक्कीच आश्चर्य वाटेल, पण नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की तुम्हाला खूप जास्त त्या व्हिडिओंचा फायदा होणार आहे. आणि जी आपली लसणाची टिप्स आहे ना ही सुद्धा पुढे दाखवली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करताना शेवटपर्यंत पहा. अगदी छान छान टिप्स आहे, त्यामुळे नक्कीच पहा. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीची इथे टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, अगदी महत्त्वाची आहे, घरात सर्वच महिलांना उपयोगी येणारी ही टिप्स आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मसाल्याचे डबे आपल्याकडे असतात किंवा बॉक्स म्हणू शकता. आता यातला आपण कधीच अख्खा मसाला वापरत नाही, त्यामुळे काय होतं मसाल्याचा वाससुद्धा निघून जातो आणि मसाला फ्रीजमध्ये सांडतो किंवा मग डब्यामध्ये सुद्धा सांडला जातो. कधी कधी मोठा बॉक्स असतो किंवा मग लहान बॉक्स असतो, त्यामध्ये भरपूर असा मसाला उरला देखील जातो आणि त्याचा वास निघून जातो. त्यामुळे इथे आपल्याला काय करायचे बघा, अशा पद्धतीने अगदी व्हिडिओत दाखवल्या पद्धतीने तुम्ही हा बॉक्स फोल्ड करून घ्या. अशा पद्धतीने जर बॉक्स फोल्ड केला ना तर अजिबातच मसाल्याचा वास निघणार नाही आणि जो मसाला आहे तो सुद्धा अजिबातच सांडणार नाही. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी व्यवस्थित असा हा बॉक्स आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता अगदी सहज असा हा बॉक्स पॅक झालेला आहे. आता अशाच पद्धतीने दुसरासुद्धा इथे मी बॉक्स पॅक करून दाखवणार आहे तुम्हाला. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण की याच्या जी पुढची ट्रिक आहे ती तर सर्वच महिलांना कामी येणार आहे आणि अगदी उपयोगी अशी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच एक सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. तर बघा, अगदी अशा पद्धतीने दुसरा देखील बॉक्स मी पॅक करून घेतलेला आहे. अगदी झटपट असे बॉक्स पॅक करून घेऊ शकता तुम्ही. ज्यावेळेस तुम्हाला मसाला लागेल त्यावेळेस अशा पद्धतीने ओपनसुद्धा करू शकता आणि अगदी लगेचच पॅकसुद्धा करू शकता. आणि हे मसाल्याचे बॉक्स दिसायलासुद्धा फ्रीजमध्ये छान दिसतात, त्यामुळे नक्कीच एकदा ही ट्रिक वापरून बघा. तर चला लगेचच पुढच्या ट्रिककडे वळूयात. आता त्यासाठी आपल्याला एक पेनाचं झाकण लागणार आहे. आता पेनाचं झाकण तर सगळ्यांकडेच अवेलेबल असतं.
आता बघा, पेनाच्या झाकणाला अशा पद्धतीने तुम्हाला चिकटपट्टी लावून घ्यायची आहे. चिकटपट्टी शक्यतो डबल असेल याचीच तुम्ही खात्री करा. अशा पद्धतीने डबल चिकटपट्टीचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. अगदी उपयुक्त टीप आहे ही. टीप तुम्हाला नक्कीच आवडणार आणि नक्कीच मला ही टीप तुम्ही बघितल्यानंतर मला कमेंट करून सांगणार. तर बघा, चिकटपट्टीचं जे पाठच्या साईडचं कागद आहे तो इथे मी काढून घेतलेला आहे. आता देवघराच्या बाजूला आपल्याला कधीकधी अगरबत्ती लावायची असते किंवा मग दाराच्या पाठीमागे लावायची असते. मग त्यावेळेस आपल्याकडे स्टँड नसतं किंवा मग दाराला बीळ वगैरे सुद्धा आपण पाडू शकत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने अगरबत्तीचं स्टँड अगदी दोन मिनिटात तयार करू शकता. तर इथे बघा, अगदी सहज अशी अगरबत्ती आपण यामध्ये ठेवलेली आहे आणि व्यवस्थित अशी अगरबत्ती यामध्ये लागतेसुद्धा, पडतसुद्धा नाही, कारण की अगरबत्तीचं वजन हे अगदी कमी असतं, त्यामुळे अगदी सहज यामध्ये अगरबत्ती राहू शकते. तर ही सुद्धा ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ पाहिलाच आहे इथपर्यंत आणि थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लगेचच पुढच्या ट्रिककडे वळूयात. तर आता बघा, इथे मी ब्रश घेतलेला आहे. आता आपण कधीकधी ट्रॅव्हल करतो किंवा मग बॅगेमध्ये सुद्धा आपण ब्रश टाकतो किंवा मग कुठे जायचं असेल तर बॅगेमध्ये असाच आपण ब्रश टाकला जातो. त्यामुळे काय होतं, ब्रश खराबसुद्धा होतो किंवा मग त्यावरती कचरासुद्धा बसू शकतो. तर बघा, त्यासाठी आपल्याला इथे काय करायचे, अशा पद्धतीने पिशवी तर सर्वांच्याच घरात अवेलेबल असते किंवा मग अशी पिशवी नसेल तर तुम्ही घरात दुसरी कोणतीही छोटी पिशवी असेल त्याचासुद्धा इथे वापर करू शकता. अगदी जेंट्स लोकांनासुद्धा ही ट्रिक कामी येणार आहे किंवा मग लहान मुलं असो किंवा मग आपल्यासारख्यांनासुद्धा ही उपयुक्त ट्रिप आहे. तर बघा, कागदाला आपल्याला अशा पद्धतीने कात्रीने कट करून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कात्रीने हा कागद कट करून घ्यायचा आहे. जास्त मोठंसुद्धा बीळ पाडायचं नाही आहे, अगदी लहान बीळ पाडायचं आहे. बघा, आता ही पिशवी आहे ती आपण ओपन करून घेऊया. आता अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला ब्रश टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ब्रश जर तुम्ही बॅगेमध्ये ठेवला तर अजिबातच त्याला कचरा लागणार नाही किंवा मग ब्रश आपला जो आहे तो ओपनसुद्धा राहणार नाही. अगदी व्यवस्थित असा हा ब्रश आपला ठेवता येईल. कधीकधी आपण बॅगेमध्ये असाच ब्रश टाकून देतो आणि त्यावरती कचरासुद्धा बसू शकतो. त्यामुळे नक्कीच एकदा ही ट्रिक वापरून बघा तुम्ही आणि अगदी सगळ्यांच्याच घरात कामी येणारी ही ट्रिक आहे, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा.
तर चला थोडाही वेळ न घालवता आपल्या पुढच्या ट्रिककडे आपण वळणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला लगेच येतील आणि असेच नवनवीन टिप्स तुम्हाला पाहायला भेटतील. तर आता बघा आपली पुढची आणि महत्त्वाची टिप्स पाहूया. आता घरामध्ये सगळ्यांकडेच रवी तर अवेलेबल असतेच, पण आपण नेहमी काय करतो, हाताने लसूण सोलतो आणि मग हाताने लसूण सोलला ना की नखंसुद्धा खूप जास्त दुखून येतात आणि कधीकधी लसूण जर लहान असेल ना तर सोलतसुद्धा नाही लवकर, आणि जर ओला लसूण असेल तर तोसुद्धा सोलत नाही. तर अगदी छान अशी टिप्स सांगणार आहे तुम्हाला. यापूर्वी अशा पद्धतीने लसूण सोलण्याची कधीच गरज पडणार नाही. अगदी जादुई ट्रिक आहे. तुम्हाला ही ट्रिक कळाली ना तर नक्कीच तुम्हीसुद्धा खुश होणार आहात. आणि हा व्हिडिओ ना तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करा, कारण की लसूण सोलायला तर सगळ्यांनाच कंटाळा येतो, तर ते सुद्धा अगदी हा व्हिडिओ आवर्जून पाहतील आणि त्यांचंसुद्धा काम अगदी सोपं होणार आहे. आता बघा, आता इथे मी रवीचा वापर केला आहे, तुम्ही इतर कोणत्याही गोष्टीचा इथे वापर करू शकता. बघा रवीमध्ये दोन लसणाच्या कांड्या इथे मी टाकून ठेवल्या आहेत. तुम्ही आता इथे मोठी रवी आहे ना त्यामुळे दोन तीन चार कितीही लसणाच्या कांड्या यामध्ये बसू शकतात. तुमची रवी जर लहान असेल तर एक किंवा दोन कांड्या तुम्ही यामध्ये ठेवू शकता. आता बघा तिन्ही कांड्या इथे मी ठेवून घेतले आहेत. एका साईडला गॅस पेटून घेतला आहे. गॅस बघा मीडियम टू हाय ठेवायचा आहे, मध्ये मध्ये फास्ट करायचा आहे आणि मध्ये मध्ये स्लो करायचा आहे. आणि या कांड्यांना यावरती आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. अगदी जास्तसुद्धा भाजायचे नाही आहेत, हलक्या हलक्या ह्या कांड्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. यामुळे खरंच तुम्हालासुद्धा फरक जाणवेल की लसूण सोलायला किती जास्त पटकनी होतो आणि खूप जास्त सोप्या पद्धतीने आपण लसूण सोलता येतो. कधीकधी घरामध्ये कार्यक्रम असतो आणि खूप जास्त प्रमाणात जर लसूण सोलायचं असेल ना तर तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरून पहा. जी घरामध्ये मोठी चाळण असते ना पुरण वगैरे चाळायची, त्यामध्ये तुम्ही भरपूर असं लसूण टाकून ठेवू शकता आणि ती चाळण गॅसवरती थोडा वेळ तुम्ही ठेवू शकता. आणि त्यामुळे काय होईल, अगदी लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत ना ते लूज होतात आणि लसूण अगदी पटकनी सोलला जातो. तर इथे पाहू शकता फक्त एखादा मिनिटभर मी इथे फक्त लसूण गॅसवरती धरला आहे. आता गॅस बंद करून घेतला आहे आणि जो लसूण आहे ना आपण तो काढून घेऊया. तर बघा एक कांडी इथे मी सुरुवातीला काढलेली आहे. आता लसूण खूप जास्त गरम आहे ना त्यामुळे एकच काढून घेतली आहे. हाताने न काढता चिमट्याचा सुद्धा इथे तुम्ही वापर करू शकता. आता इथे पाहू शकता आपला जो लसूण आहे ना किती पटापट लसूण सोलून होतोय. नेहमीपेक्षा अगदी फास्ट लसूण सोलून होतो, तुम्ही नक्कीच पाहू शकता इथे. आणि अगदी नखंसुद्धा दुखणार नाही, कारण की अगदी त्याची जी साल असते ना ती अगदी मऊ होते. तर नक्कीच या पद्धतीने लसूण सोलून पहा. आता बघा अशाच पद्धतीने सगळा लसूण इथे मी तुम्हाला सोलून दाखवते.
जरी व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीने हा लसूण सोललेला दाखवला आहे मी तुम्हाला. नक्कीच तुम्हीसुद्धा घरी आत्ता लगेचच हा व्हिडिओ करून पहा, या पद्धतीने लसूण सोलून पहा, तुम्हालासुद्धा नक्कीच याचा छान असा रिझल्ट भेटेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.